आज आपण एकदम कुरकुरीत आणि टेस्टी पदार्थ बनवणार आहोत आणि हा पदार्थ चहाबरोबर खायला खूप छान लागतो. म्हणजे तुम्ही असाही खाऊ शकता, असाही तो छान लागतो, पण चहाबरोबर अजून छान लागतो. आणि तसंही आपल्या सगळ्यांना ही सवयच असते की चहाबरोबर काहीतरी खायला हवंच असतं. म्हणजे दिवसभर सकाळी तुम्ही कितीही खा, पण चहाबरोबर काहीतरी खाल्ल्याशिवाय पोट भरल्यासारखं वाटत नाही, हो की नाही? तर चला बनवूया लगेच हा टेस्टी पदार्थ. तर त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नुसता मैदाही वापरू शकता, पण जरा हेल्दी बनवायचं म्हणून मी ह्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं आणि ओवा. आता यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे गरम तेलाचं. तर साधारण तीन चमचे, म्हणजे आपले पोहा खाण्याचे जे चमचे असतात ना, ते तीन चमचे यामध्ये मी गरम तेलाचं मोहन घातलं आहे. आता हे सगळं पिठाला आपल्याला म चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ मळताना अजिबात घाई करायची नाही, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं, कारण आपल्याला हे पीठ जास्त घट्टही मळायचं नाही आहे आणि पातळसुद्धा नाही. तर मध्यम असं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि दहा पंधरा मिनटं पीठ मळल्यानंतर आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित मुरतं. तर बघा, थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे या पद्धतीने आणि पीठ आपलं हे व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता हे पीठ दहा पंधरा मिनटं मी असंच ठेवलं होतं. तर आता हे पीठ आपण एका पोलपाटावरती एकसारखं करून घेऊया, म्हणजे पिठाचा गोळा अगदी मऊसूत होतो. तर इथे पीठ व्यवस्थित मी एकसारखं करून घेतलेलं आहे, म्हणजे मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला या-, यामधला एक पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. फार जाडही लाटायची नाही आहे आणि फार पातळही लाटायची नाही आहे. तर एक पिठाचा गोळा मी इथे काढून घेतला आहे. लक्षात ठेवा, पीठ वगैरे अजिबात लावायचं नाही. यामध्ये आपण गरम तेलाचं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे पीठ लावायची अजिबात गरज नाही आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला, अ, ही पिठाची पोळी लाटून घ्यायची आहे गोळ्याची. साधारण मध्यमसर आपल्याला अशी ही, अ, अ, पोळी लाटून घ्यायची आहे आणि सुरीच्या मदतीने आपल्याला असे काप करून घ्यायचे. आता इथे मी लांबट काप करून घेणार आहे. तुम्हाला तुमच्या, अ, आवडीनुसार हवे तसे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्ही बारीक करून घेऊ शकता, मोठे करून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. इथे मी लांबट म्हणजे असे, अ, पट्टीच्या साईजमध्ये कापून घेणार आहे या पद्धतीने. हे चवीला खूप छान लागतात आणि चहाबरोबर खायला तर अगदी मस्त लागतात. तर तुम्ही हे बनवून सुद्धा ठेवू शकता अगदी महिनाभर. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी ते कट करून घेतलेलं आहे. हे पहा, आणि आता आपल्याला हे सेपरेट करून घ्यायचं आहे. तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. लक्षात ठेवा, तेल आधी चांगलं गरम कडकडीत करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर, अ, म-, आपल्याला गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, मंद ठेवायचा आहे आणि त्यानंतरच हे तळून घ्यायचं आहे. आता हे कापून घेतलेले काप आपण काढून घेऊया आणि तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर लक्षात ठेवा, तेल जास्त कडकडीत नकोय. तेल आधी सुरुवातीला चांगलं कडकडीत तापून नंतर गॅस आपल्याला स्लो करायचा आहे आणि त्यामध्येच हे आपल्याला काप तळून घ्यायचे आहेत. फार, अ, हाय फ्लेमवरती जर तुम्ही तळले तर ते व्यवस्थित तळले जाणार नाही, आतपर्यंत कच्चे राहतील. तर लो टू मीडियम फ्लेमवरतीच तुम्हाला हे काप अगदी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचा साधारण बिस्किट कलर आला पाहिजे, म्हणजे तांबूस कलर असा आला पाहिजे, तोपर्यंत तुम्हाला हे काप तळून घ्यायचे आहेत. आणि लो टू मीडियम फ्लेमवरती तळल्यामुळे काय होतात की हे जे काप आहेत ना ते अगदी छान कुरकुरीत खुसखुशीत होतात. हाय फ्लेमवर तुम्ही जर तळले तर ते आतमधनं कच्चे राहतात आणि नरम पडतात. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरतीच तुम्हाला हलकासा तांबूस किंवा बिस्किट कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता तर इथे आपले हे काप छान तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. हे काप तयार करून तुम्ही महिनाभर सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. अगदी छान मस्त राहतात, अजिबात नरम वगैरे पडत नाही. तर इथे सगळे काप आपले तळून झालेले आहेत. तर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि थंड झाल्याच्या नंतरच हे आपल्याला डब्यामध्ये ठेवायचे आहेत. अगदी महिनाभर आरामात टिकतात. आता हे सगळे काप आपले तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.